नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. विठुरायाचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. पंढरीची वारी करू पायी पायी रे, पंढरीची वारी करू पायी पायी रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे. पंढरीची वारी करू पायी पायी रे, पंढरीची वारी करू पायी पायी रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. आषाढी कार्तिकी दिंड्या काढू रे, आषाढी कार्तिकी दिंड्या काढू रे, विठ्ठल नाम घोषमुखी गाऊ रे, विठ्ठल नाम घोषमुखी गाऊ रे. पंढरीची वारी करू पायी पायी रे, पंढरीची वारी करू पायी पायी रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. चंद्रभागा तीरी असे उभा राऊळी, चंद्रभागा तीरी असे उभा राऊळी, दीन दुबळ्या भक्तांना घेई जवळी, दीन दुबळ्या भक्तांना घेई जवळी. पंढरीची वारी करू पायी पायी रे, पंढरीची वारी करू पायी पायी रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. माय रुक्मिणीचे घेऊ दर्शन, माय रुक्मिणीचे घेऊ दर्शन. गोपाळपुरीला ह्या फार उधळण, गोपाळपुरीला ह्या फार उधळण. पंढरीची वारी करू पायी पायी रे, पंढरीची वारी करू पायी पायी रे. विटेवरी उभा राहून वाट पाहे रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. टाळ वाजे वीणा वाजे वाजलीची पळी, टाळ वाजे वीणा वाजे वाजलीची पळी. नामदेव तुझ्या चरणी गातो भूपाळी, नामदेव तुझ्या चरणी गातो भूपाळी. पंढरीची वारी करू पायी पायी रे, पंढरीची वारी करू पायी पायी रे. विटेवरी उभा राहून वाट पाहे रे, विटेवरी उभा राहून वाट पाहे रे. विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला, विठ्ठला हो विठ्ठला. जय हरी विठ्ठल. धन्यवाद.